श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी ते. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, नैवेद्य कसा दाखवावा याबद्दल थोडक्यात मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला तर ते मला नक्की सांगा. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, तर चला सुरुवात करूया. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करत असतात, परंतु असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी हेच माहिती नसते किंवा स्वामींची पूजा कशी असते तेच माहिती नसतं. तर याचबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवे सेवेविषयी अनेक गैरसमज आहे, काही लोकांमुळे निर्माण झालेले आहेत. या सर्वांचा विचार करून त्याविषयी पुढील थोडक्यात मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी <clears throat> स्वामींचे अनुष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा असो, मूर्ती असो स्थापन करू शकतो, त्याला काहीही अडचण येत नाही. स्वामींची मूर्ती असो अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरी केली तर चालते. त्यात कुठलाही भेदभाव नाही, काही नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल्य आणि भक्ताभिमानी आहे. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही त्यांना खूप प्रिय असते, ते प्रेमाने त्याला स्वीकार करून घेतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल <laughs> ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी, जमेल तशी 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 महाराजांची सेवा करावी. आता अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत काही म्हणजे असलेले काही निरर्थक गैरसमज आहेत ते मी तुम्हाला सांगते आणि त्यावर खुलासासुद्धा आहे. पहिला गैरसमज आहे, स्वामींची प्रतिमा फक्त राजयोगात असणारी पाहिजे, हातात ब्रह्मांड असलेली नको, हा एक गैरसमज आहे. स्वामींची वटवृक्षाखालील बसलेली प्रतिमा नको, हा सुद्धा एक गैरसमज आहे. स्वामींच्या मागे गाय अस उभी असलेली प्रतिमा नको, हा सुद्धा एक गैरसमज आहे. स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको, हा सुद्धा एक गैरसमज आहे. कारण काय तर वरील प्रतिमा या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात, सांसारिक अथवा प्रापंचिक लोकांना याचे पूजन करू नये. हे सर्व गैरसमज योग्य की असत्य आहे यो हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का? तर मुळीच नाही. वरील सर्व गैरसमज हे धातांत खोटे व निरर्थक आहे. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्याच ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड असलेला फोटो ठेवायला फोटो ठेवायला नाही म्हणणे म्हणजे त्याच परब्रह्म स्वरूप ब्रह्मांड नायकत्वाचं अमान्य करण्यासारखंच आहे. तर स्वामींची सेवाही करू शकता. कुठलाही कसाही फोटो असो महाराजांचा, आपण त्याच्यावरती पूजा करू शकतो. आपल्या घरात त्यांची मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, काहीच हरकत नाही आहे. आपण आता स्वामी भक्तांनो आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा. उपलब्ध नसतील तर ती पुष्पे स्वामींना अर्प अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प, तुळशीच्या मंजुळा, तुळशीपत्रे स्वामींना वाहावीत. नंतर अक्षदा वाहाव्यात. नंतर मग धूप दीप आरती ओवाळून आपले जे नैवेद्य आपण केलेला असतो तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा असतो. आपले दूध साखर जरी असेल तरी महाराजांना खूप प्रिय आहे. तर थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला की स्वामींची सेवा कशी करावी. आता नैवेद्य कसा दाखवावा ते मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. एका ताटात आपला जो पण स्वयंपाक तयार असेल, भाजी भाकरी असो किंवा दूधही असले, दूध साखर ते सुद्धा चालतं, किंवा कुठलाही गोड पदार्थ असेल, यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने चौकोन म्हणजे मधले जे दोन बोट आहेत त्याने चौकोन काढावा. त्या चौकोनावर ते ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्याचा भर तांब्याभर पाण्याचा पेला किंवा काहीतरी ठेवावा. ताटातील पदार्थावर व तांब्यातील पा तांब्यातील पाण्यात तुळशीपत्र टाकावी. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळी ओवाळायचं आहे. मग तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडायचे व तीन वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री म्हणा मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येस न येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तीन वेळा, जसं फिरवाल तसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तीन वेळा पाणी शिंपडायचं आहे. नंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना आपल्याला छोटंसं एक मन दो छोटेसे मंत्र आहे ते म्हणायचे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम वमनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटाभोवती जरी फिरवलं ना तरीसुद्धा चालतं. आणि ते तुळशीपत्रानंतर स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखविल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यायचं आहे व आपल्या भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर किंवा तुम्ही जे काही केलं आहे ते एकत्र करून <clears throat> घ्यायचं. असं केल्याने आपल्या घरात अन्नपूर्णेचा वास राहत असतो. वरीलप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. त्यासोबत रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण किंवा पोथीचे अध्ययन वाचन करावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी समी स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचा करा जपाचे घ्याय माळ घ्यायची आहे.
याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे. तर आजचा हा असा छोटासा, सॉरी थोडा मोठा व्हिडिओ झालेला आहे, तरी वरीलप्रमाणे सेवा करून पहा आणि अनुभव घ्या. तर असंच एका छान पूर्ण मोठा छान व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटूया. अशाच व्हिडिओला असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.